नांदेडमध्ये डॉक्टर महिलेशी हुज्जत घालणाऱ्या वाहक आणि चालक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. नांदेड डेपोमधील धक्कादायक प्रकार. नांदेड ते बिलोलीकडे जाणारी ST बसमधील एक डॉक्टर महिला प्रवास करत होती. ती डॉक्टर महिला मारतला इथं उतरायचे होते. सदर डॉक्टर महिलेने ST मधील वाहकला तिकीट कुठलंही द्या, मी काढायला तयार आहे, मला मारतळ्याला उतरायचं आहे असे सांगत होती. पण वाहक आणि चालकांना त्यांचं एक ऐकूनही घेतलं नाही आणि उलट डॉक्टर महिलाशी वाहक आणि चालक यांनी गैरवर्तन केले. वाहक आणि सदर डॉक्टर महिलेला उद्धट भाषा वापरत मधल्या कुठल्याही ठिकाणी गाडी थांबवणार नसल्याचं सांगत प्रवाशी डॉक्टर महिलेला धक्काबुक्की करत खाली उतरवल्याचा आरोप केलाय. या घटनेचा मोबाईल व्हिडिओ करणाऱ्या व्यक्तीशीही हुज्जत घातली. वजिराबाद पोलीस ठाण्यात वाहक आणि चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस पुढील तपास करत आहेत.
कोणी पण म्हणाले मारतळ्याला जातच नाही, जातच नाही. हे काय मूर्खपणा लावलाय तुम्ही? मला काय माहित नाही, चला.
मला माहित नाही, बसून राहायचं.
नाही.
गाडी आम्ही काढत नाही. पांढऱ्या बोर्डाची प्युअर गाडी होती देगलूर.
तुम्हाला मी काय सांगायले काका, इथे मारतळ्याला कोणतीच गाडी थांबणार नाही.
कुठं? आता तुझं उठलं का बाबू?
नाही, तुम्ही आहे ना सरळ सरळ आहे ना लिहून ठेवा असं. काका, तुम्ही आहे ना प्लीज असं हे करू नका. इथं प्रत्येक जण तेच म्हणायले.
मी थांबित नाही गाडी.
नाही काका, नाही.
नाही नाही नाही, मी थांबत नाही.
नावं सांगा, नावं सांगा, नावं सांगा तुमचे.
तिथं नंबर हात लावा, आमचे नंबर आता एंट्री केलेलं.
तुम्ही सांगा.
आमची एंट्री केली नंबर.
मजाक खराब झाले सकाळपासून. हा, नावं सांगा, नावं सांगा ना, कोणतरी चला तिथे. कंटेंट ऑफिसला
कुछ भी नहीं है, जा.
मारतळ्या जात नाही, हे जात नाही, ते जात नाही, प्रत्येक गाडीवाला तेच बोलायले.
प्रत्येक नाही, आमची गाडी हिंगोलीहून आली, आमची गाडी थांबत नाही कुठं बी.
मग तुम्ही सांगा ना तिथे, चला.
कुठं तुम्ही जाऊन आमच्या आता आम्ही ही आलेली एंट्री केली ना.
तुमचं नाव काय सांगा?
गाडी नंबर घ्या.
नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
कोणाची तिथं सगळं भेटते की.
मी नाही, तिथून नाही काढायचं. तुमचं नाव सांगा.
कुठं?
तुमचं नाव.
तुम्ही मला कोण विचारणार आहे? नाव माझं नाव विचार, तुम्ही कोण?
नाव सांगा तुमचं. कोण विचारणार म्हणजे?
हा? तिथं जायचं, तिथं नंबर आहेत आमचे, गाडी नंबर सगळं आहे आमचं तिथं.
काका, तुमचं नाव सांगा मला. हा काका, तुमचं नाव हा काका, तुमचं नाव सांगा.
शूटिंग करा.
थांबा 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 थांबा, 2 मिनिट.
नाही, नाही, नाव सांगा.
तू काय व्हिडिओ शूटिंग करा, तू काय व्हिडिओ शूटिंग करा.